नेरूळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सी आर खाली गुन्हा दाखल झाला, ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले, ज्यांना पुढे जाऊन अटक करण्यात आली. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं एन डी पी एसचा माल भारतामध्ये मागवला जातो, तो एअरपोर्टला येतो. एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एक एजंट आहे, त्या एजंटला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली. क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्या कस्टम अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अटक केली. माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केल्या गेलं, कॅश देऊन त्याचं युएसडीटी मध्ये कन्व्हर्शन, अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली. जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते, खारघर पोलीस स्टेशनचा अंमलदार आणि नार्कोटिक सेलचा एक अंमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या केके सोबत कनेक्ट होते, अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली. असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे. त्याचं लोकेशन फक्त आम्हाला असं म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं, तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. त्या सस्पेक्टकडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे, कस्टम ऑफिसर, क्लिअरन्स एजंट, पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे जे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।